Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं राहुरी फॅक्टरी येथील दत्त लॉन्स इथे आमदार लहू कानडे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित रंग जल्लोष मनोरंजनाचा कार्यक्रमामधील नृत्य आणि स्वरमयी आविष्कारानं उपस्थित महिलांची मने जिंकली आहेत. यावेळी देवींच्या गीतावरती माता भगिनी आणि चिमुकल्यांनी चांगलाच ठेका धरला. दत्त लॉन्स इथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध निवेदक स्वप्नील रास्ते यांच्या संकल्पनेमधील थर्ड बेल एंटरटेनमेंटच्या नृत्यांगणा श्वेता परदेशी तसेच सहकारी यांच्या नृत्य आविष्कार आणि सुप्रसिद्ध गायक अजित विस्पुते, सुजित सोमन, भाग्यश्री डुमरे यांनी गायलेल्या मराठी आणि हिंदी गीतांचा उपस्थितांनी आनंद लुटलाय. यावेळी महाराष्ट्र शासनाकडनं गौरवण्यात आलेल्या अकोले येथील वेदिका एरंडे, लघु उद्योजिका रोहिणी कदम, बचत गट समन्वयिका संगीता पवार, टाकळी मियाच्या रंजना लांडगे यांना आमदार लहू कानडे यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. उपस्थित महिलांना लकी ड्रॉ कुपन देऊन 9 भाग्यवान महिलांना पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी अंकुश कानडे, अशोक कानडे, संग्राम कानडे, लहू कानडे मित्रमंडळाचे अध्यक्ष अजय खिलारी, अमित पवार, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, अमृत धुमाळ, नारायण टेकाळे तसेच माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, विष्णुपंत गीते, प्रशांत काळे, विश्वास पाटील, संभाजी कदम, सुखदेव मुसमाडे, दीपक पठारे, सुनील विश्वासराव, किशोर थोरात, शरद मुसमाडे, जुगल किशोर गोसावी, विलास मुसमाडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय खिलारी, दीपक ढूस, बाळासाहेब लोखंडे, बाळासाहेब आढाव, राजेंद्र बोरुडे, संदीप महाडिक, गजानन घुगरकर तसेच संदीप मुसमाडे, अमोल वाकचौरे, किरण कराळे, विलास संसारे, अमोल वाळुंज, नितीन वाळके, दीपक पाडळे तसेच दत्तात्रय बापू गडाख, संदीप पठारे, विलास घोडके, बाबासाहेब पठारे, श्रीकांत पाटोळे, अविनाश जाधव, राहुल महाकाळ, राहुल कडू, विकी मस्के आदींनी परिश्रम घेतलेत.
आज देवळालीमध्ये नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं हा जो कार्यक्रम आमच्या मित्रमंडळींनी आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. नवरात्रोत्सव हा आपल्या सर्वांच्या श्रद्धेचा विषय आहे आणि आपल्या घरोघर असणाऱ्या सर्व नवदुर्गा त्यांना प्रेरणा देणारा, त्यांचं कौतुक करणारा, त्यांच्यापासून जे काही खूप आपल्याला मिळतंय, त्यांचे कष्ट या सर्वांच्या बद्दल त्यांच्या प्रती उतराई होण्याचाही हा उत्सव आहे. या निमित्तानं सर्व माता भगिनींचं मनोरंजन, त्यामध्येही पुन्हा संघर्ष करून यश मिळवणाऱ्या या सर्व दुर्गांचा यथोचित सन्मान आज या व्यासपीठावर झाला, त्याचा मला खूप आनंद आहे. या निमित्तानं आपल्या मतदारसंघातील सर्व शेतकरी, व्यावसायिक, कष्टकरी या सर्वांना माता जगदंबा सौख्य देईल, सुख देईल, आनंद देईल अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमदार लहुजी कानडे मित्रमंडळ आयोजित रंगजल्लोष या कार्यक्रमानिमित्त नवदुर्गा सन्मान हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्याबरोबरच रंगजल्लोषच्या माध्यमातून उपस्थितीत सर्वच नामांकित सेलिब्रिटी आर्टिस्ट या ठिकाणी उपस्थित होते. त्या उपस्थितीमध्ये आपण परिसरातील सर्व नागरिक, परिसरातील सर्व माता भगिनी या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त पद्धतीने उपस्थित राहिल्या. त्या आमच्या मित्रमंडळ परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी जाहीर धन्यवाद व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून उपस्थित सर्व आमचे मित्र कंपनी आणि विशेष म्हणून आमचे पुण्याचे मित्र अमित भाऊ पवार आणि एंटरटेनचे प्रमुख श्री स्वप्नीलजी रास्ते यांचे विशेष परिश्रमामुळे या कार्यक्रमाला एक वेगळी गोडी निर्माण झाली आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मदत झाली. आणि या अनुषंगाने असे कार्यक्रम घेत असताना प्रामुख्याने या कार्यक्रमाला बळ जेव्हा मिळतं, ज्यावेळेस प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो, तो प्रतिसाद या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हा सर्व मित्र कंपनीला मिळाला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला नवीन नवीन काही त्या माध्यमातून नवीन कार्यक्रम घेण्यास निश्चितच बळ मिळेल अशी आशा वाटते. आणि आलेल्या पूर्ण माता भगिनी, पूर्ण नागरिक या मोठ्या संख्येने उपलब्ध राहिले, त्या निमित्ताने मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, राहुरी फॅक्टरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.